कल्याण डोंबिवलीसह ग्रामीण भागात गणेश विसर्जनाचा उत्साह पाहायला मिळाला. गणेश भक्तांकडून लाडक्या बाप्पाला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. निळजे लोढा हेवन येथील गणेश घाटावर शेकडो गणेश मूर्त्यांचं विसर्जन झालं. दरम्यान मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांचे कट्टर समर्थक आणि काटाई गावचे माजी उपसरपंच काशीनाथ पाटील यांच्या माध्यमातून सलग 5 दिवस गणेश घाटावर विसर्जनाकरिता येणाऱ्या गणेश भक्तांसाठी मोफत चाय आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आली. हजारो गणेश भक्तांनी या मोफत सुविधेचा लाभ घेतला. काशीनाथ पाटील यांच्या या उपक्रमाला मनसेचे विधानसभा अध्यक्ष विनोद पाटील, माजी सरपंच तकदीर काळन, माजी नगरसेवक प्रभाकर जाधव, रोहित भोईर यांच्याही सहकार्य लाभलं.
लोढा हेवन निळजे या ठिकाणी गेल्या 6 दिवसापासून चाय पाणी वाटपाचा, मोफत चाय पाणी वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते माजी आमदार राजूदादा पाटील यांचे कट्टर समर्थक माजी उपसरपंच काशीनाथ पाटील यांच्यातर्फे मोफत चाय वाटपाचा आणि पाणी वाटपाचा कार्यक्रम या गणेश घाटावर संपन्न होत आहे. गेल्या 6 दिवसापासून रोज कमीत कमी 1000 ते 1600 नागरिक या चाय पाण्याचा लाभ घेत असतात. आजही 11, 11:30 वाजल्यात तरी सुद्धा चाय पाण्याचा लाभ नागरिक इथे घेत आहे. त्या काशीनाथ काना पाटील उपसरपंच यांच्या माध्यमातून ही सेवा गेल्या 6 दिवसापासून चालू आहे. उद्या त्यांचा वाढदिवस आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करतो की त्यांना निरोगी आरोग्य देव, उदंड आयुष्य लाभो, धन संपत्ती मिळो, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होत. हे समस्त मनसे परिवार करून, आलेल्या नागरिकांकडून त्यांना शुभेच्छा.